भाजपा विधिमंडळ पक्षनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड करण्यात आल्यानं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाचा सस्पेन्स अखेर संपलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री यांनीही पदरात माप टाकल्यानं देवाभाऊंच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचं मानलं जातं. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांचं पुन्हा येईनचं स्वप्न आता साकार झालेलं दिसतं. अर्थात ही निवड करण्यामागं प्रमुख आठ कारणं असल्याचं सांगितलं जातं. ही कोणती आठ कारणं आहेत जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजप, सेना, राष्ट्रवादी, महायुतीनं निर्विवाद यश मिळवत दोनशे तीस जागा निवडून आणल्या. यामध्ये भाजपनं सर्वाधिक एकशे बत्तीस, शिंदे गटानं सत्तावन्न तर अजितदादा गटानं एक्केचाळीस जागांपर्यंत मजल मारले. मोठा भाऊ या नात्यानं भाजपकडेच मुख्यमंत्रीपद येणार हे निश्चित मानलं जातं. मात्र दहा दिवस उलटल्यानंतरही राज्याचं नेतृत्व कुणाकडे असणार हा पेच सुटला नव्हता. अखेर निर्मला सीतारामन, विजय रुपानी यांच्या उपस्थितीतील भाजपाच्या कोर कमिटीच्या बैठकीत फडणवीस यांचं नाव गटनेतेपदासाठी निश्चित करण्यात आलं. गटनेता हाच मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असतो हा प्रघात आहे. त्यामुळं देवाभाऊंच्या मुख्यमंत्रीपदाचा मार्ग मोकळा झाल्याचं पाहायला मिळतं. तसं सुरुवातीपासूनच देवेंद्र फडणवीस यांचं नाव आघाडीवर होतं. फडणवीस हे नागपूरचे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीतून घडलेले, त्यामुळे संघ त्यांच्या नावाबाबत आग्रही होता. संघाचे हे पाठबळ फडणवीस यांच्याकरता फायद्याचं ठरलं. महायुतीच्या विजयात संघानं महत्त्वाची भूमिका बजावल्याचं सांगितलं जातं. संघ आणि भाजपामध्ये उत्तम समन्वय साधणारा फडणवीसांसारखा दुसरा नेता महाराष्ट्रात नाही हे ओळखून त्यांचीच निवड करण्यात आल्याचं सांगण्यात येतंय. याशिवाय भाजपातील बहुतांश आमदारांनीही गटनेता म्हणून फडणवीस यांनाच पसंती दिली. त्याचबरोबर अजितदादा गटानेही फडणवीस यांना पाठबळ दिलं. पक्षातील आमदारांच्या भावना आणि स्थिर सरकार या गोष्टी लक्षात घेऊन वरिष्ठ नेत्यांनी फडणवीसांनाच प्राधान्य दिल्याचं दिसून येतंय. महायुतीच्या सरकारमध्ये शिंदे सेना आणि अजितदादा गटाचाही सहभाग राहणार आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडे मागची अडीच वर्ष राज्याच्या नेतृत्वाची कमान होती. सुरुवातीच्या तीन ते चार महिने उलटल्यानंतर शिंदेंनी आपला स्वतंत्र बाणा दाखवून दिला. त्यामुळे फडणवीस आणि अजितदादांसारखे दिग्गज नेते उपमुख्यमंत्री असतानाही शिंदेच प्रकाश झोतात राहिले. वेगवेगळ्या कल्याणकारी योजना तसेच सवलतींचं श्रेयही आपल्याकडेच कसं राहील याचीही दक्षता शिंदेंनी घेतली. शिंदेंची कामाची पद्धत, प्रशासनावरची पकड, समोरच्याला खेचून घेण्याचं कौशल्य अफाट मानलं जातं. मात्र महायुती पार्ट टू मध्ये भाजपला त्यांचं वाढतं प्रस्थ परवडणार नाही. उलट त्यांना नियंत्रणात ठेवणं आवश्यक असेल. हे अवघड काम केवळ फडणवीसच करू शकतात. जे शिंदेंचं तेच दादांचं. दादा ही प्रशासनावर कमांड असलेल्या मोजक्या नेत्यांपैकी एक. त्यात त्यांचा स्वभाव परखड, ठरवलं तेच करायचं हा त्यांचा पिंड. त्यांना हँडल करणं कोणाचंही काम नाही. तिथं फडणवीसांसारखा कसबी राजकारणी हवा, हे पक्षश्रेष्ठींना ठाऊक असावं. अर्थमंत्री म्हणून काम करताना दादांनी स्वतःतल्याच पक्षाच्या आमदारांना मोठा निधी दिल्याची तक्रार इतर पक्षाचे आमदार करायचे. दादांच्या या नीतीला कुठंतरी नियंत्रण लावण्याकरता फडणवीसच हवेत, असा विचार वरिष्ठ नेत्यांनी केला असावा असं दिसतं. लोकसभा विधानसभेनंतरची सर्वात महत्त्वाची निवडणूक म्हणजे मुंबई महापालिका. या निवडणुकीत सेनेच्या साहाय्यानं ठाकरेंचं साम्राज्य संपवण्याचा भाजपचा मनसुबा दिसतो. त्याकरता फडणवीसांसारखा आक्रमक नेत्याची पक्षाला गरज वाटते. शिंदेंशी जुळवून घेणं, मनसेला हवं तसं मोल्ड करणं आणि विरोधकांना डॅमेज करणं यात फडणवीस माहीर आहेत. प्रसंगी ठाकरे सेनेच्या माजी नगरसेवकांना फोडून या पक्षाचा आणखी शक्तिपात ते करू शकतात. त्याचंही उपद्रव्यमूल्यही पक्षानं लक्षात घेतलेलं दिसतं. महाराष्ट्र भाजपात पंकजा मुंडे, सुधीर मुनगंटीवार, चंद्रशेखर बावनकुळे, गिरीश महाजन, आशिष शेलार यांच्यासह गणेश नाईक, राधाकृष्ण विखे पाटील यासारख्या अनेक नेत्यांची बडी फौज आहे. या सगळ्यांना कंट्रोलमध्ये ठेवण्याकरता फडणवीस यांच्या इतका दुसरा सक्षम नेता नाही. याबाबत पक्षश्रेष्ठींचं एकमत झालेलं दिसून येतं. मागच्या टर्ममध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानं राज्य सरकारला जेरीस आणलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी जरांगे यांचा बऱ्यापैकी संवाद राहिला, मात्र फडणवीसांना त्यांनी सातत्याने लक्ष केलं. लोकसभा निवडणुकीत भाजपाला जरांगे फॅक्टरचा फटकाही बसला. त्यानंतर जरांगे यांना निष्प्रभ करण्यासाठी फडणवीस यांनी ओबीसीचा हाके पॅटर्न वापरला. तो यशस्वी ठरल्याने विधानसभेत भाजपला कमबॅक करता आलं. नॅरेटिव्ह दूर करणं आणि नेमकी स्ट्रॅटर्जी यात फडणवीसच बाप ठरले. त्यांची ही निपुणताही त्यांच्याकडं नेतृत्व सोपवताना लक्षात घेण्यात आल्याचं दिसून येतं. सर्वात महत्त्वाचं आणि शेवटचं कारण म्हणजे पुढच्या पाच वर्षात पक्षाला शतप्रतिशत ताकद देणं. पक्षाचे नेते अमित शहा यांनी निवडणूक प्रचारात भाजपा दोन हजार एकोणतीसमध्ये स्वतंत्रपणे लढणार असल्याचं म्हटलं होतं. या निवडणुकीत दीडशेच्या आसपास जागा लढवूनही भाजपनं एकशे बत्तीस पर्यंत मजल मारली. पुढच्या निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर लढायची तयारी पक्षाला करायची. त्याकरता आत्तापासूनच राज्यातल्या प्रत्येक मतदारसंघात स्थानिक नेतृत्व तयार करणं हा पक्षाचा उद्देश आहे. याचं संचलन फडणवीस चांगल्या पद्धतीत करू शकतात. पक्षाला पुढच्या निवडणुकीत स्वबळावर सत्ता मिळवण्याकरता फडणवीसांचं नेतृत्व अधिक उपयोगी पडेल असाही विचार पक्षामध्ये झाल्याचं सांगण्यात येतं. दोन हजार एकोणीसमध्ये फडणवीस यांनी मी पुन्हा येईन अशी घोषणा केली होती. ती प्रत्यक्षात आल्याचं आता पाहायला मिळतं. त्यामुळे एक वर्तुळ पूर्ण झालंय.
तुम्हाला काय वाटतं, फडणवीस पुन्हा आल्यानं शिंदे दादांवर कंट्रोल ठेवता येईल का? तसंच भाजपाला याचा भविष्यात फायदा होईल का? हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.